गणगण गणात बोते. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. ते हे थेट श्री संत गजानन महाराजांच्या शेगाव या नगरीतनं. आज आपण आलो आहोत शेगावमध्ये. तर हा संपूर्ण व्हिडिओ असेल शेगावच्या बाबतीत. आता आपण दर्शन रांगेत आलो आहोत आणि पाहू शकता, रविवार असल्यामुळे भाविकांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. हॉल सुसज्ज आणि खूप मोठा असा आहे. सर्वत्र पंख्यांची व्यवस्था आहे आणि भाविकांची काळजी घेतली जाते इथे. स्क्रीनवर आता जे तुम्ही पाहता ते हे काही संपर्क क्रमांक आहेत. जर तुम्हाला याची गरज वाटली तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुम्ही नंबर सेव्ह करू शकता. साधारणतः अर्धा पाऊण तास आपण रांगेत उभं होतो आणि आता आपण पोहोचलो आहोत मुख्य मंदिराजवळ. आत्ता आपल्याला मुख्य मंदिर दर्शन रांगेतून दिसते. सो 15 एक मिनिटात आपण मुख्य मंदिरात प्रवेश करू. आता व्हिडिओ थोडा वेळ थांबवतो, दर्शन करून घेतो, नंतर आपल्यास भेटतो. शेगाव हे भारताच्या maharashtra राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील एक शहर आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव हे सुप्रसिद्ध असे तीर्थक्षेत्र आहे. श्री गजानन महाराजांचे वास्तव्य लाभलेले हे ठिकाण म्हणजेच विदर्भातील पंढरपूर असे संबोधले जाते. गजानन महाराज संस्थान हे विदर्भातील सर्वात मोठे मंदिर ट्रस्ट असून शिस्तबद्ध, प्रामाणिक, आध्यात्मिक, वैद्यकीय, सामाजिक कार्यासाठी सुप्रसिद्ध आहे. सेवाधारी भक्त आपल्या गुरुप्रेमासाठी नम्रपणे स्वयंसेवक म्हणून काम करत असतात. श्री गजानन महाराज संस्थान हे शेगावला दर्शनासाठी येणाऱ्या यात्रेकरूंची अथवा वारकऱ्यांची उत्तम काळजी घेणारे संस्थान म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. 3 दिवसापर्यंत निवासाची व्यवस्था हे संस्थान करते. श्री गजानन महाराजांच्या भक्तांसाठी भक्तनिवास, आनंद सागर संकुलन, विसावा इत्यादी ठिकाणी राहण्याची व्यवस्था अगदी माफक दरात पुरवली जाते. सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत रेल्वे स्टेशनहून मंदिरापर्यंत बसने मोफत वाहतूक भक्तांना फायदेशीर ठरते. मंदिर परिसरात महाराजांच्या भक्तांना दररोज बारमाही महाप्रसादही दिला जातो. तर आता आपण मंदिराच्या बाहेरच्या परिसरात आलो आहोत आणि इथे खूप छान असं प्रसाधनगृह, त्यानंतर सेवाधारी प्रसादालय आणि समोर जे आपल्या बाजूत आहे पादत्राणं काढून ठेवण्यासाठीची ही जागा. खूप मोठा असा परिसर आहे मंदिराचा आणि आज रविवार असल्यामुळे खूप सारे भाविक इथे दर्शनाला आज आलेले आहेत. खूप छान असं प्रसन्न असं इथे वातावरण आहे. आता आपलं दर्शन करून झालं तर आपण थोड्या वेळात महाप्रसादला जाऊया. समोर दिसते ते आपलं हे महाप्रसादालय. आता आपण प्रसाद ग्रहण करायला जाऊया.
महाप्रसादाची वेळ सर्वांनी नक्की लक्षात ठेवा. सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत आपल्या सर्वांना महाप्रसाद दिला जातो. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमधली इमारत कशी आहे. खूप प्रशस्त ही महाप्रसादाची इमारत आणि सर्वत्र छान असे संदेश दिलेले आहेत आणि काही महाराजांचे फोटोही लावलेले आहेत. आणि आपल्यासमोर आता हा महाप्रसाद दिला जायला आहे. आज एकादशी असल्यामुळे आज उपवासाचे पदार्थ आपल्या ताटामध्ये आहेत. आता आपण प्रसाद ग्रहण करूया. आपलं दर्शन करून आणि महाप्रसाद करून झालेला आहे. त्यामुळे आता आपण आलो आहोत थेट आनंदसागर येथे. आनंदसागरला भेट देण्यासाठी आपण आलो आहोत. तर हे आनंदसागर सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असतो. 4 नंतर इथे प्रवेश बंद केला जातो. तर हे आनंदसागरची मेन प्रवेशद्वार. इथपर्यंत येण्यासाठी मंदिरापासून टमटम किंवा बस सुविधा आपल्याला उपलब्ध असतात. तर आपण त्यांनी येऊ शकतो किंवा तुमच्या जर प्रायव्हेट व्हेकल असेल तर प्रायव्हेट व्हेकल येऊ शकतो. आतमध्ये आनंदसागरमध्ये आतमध्ये अशा प्रकारे विविध संतांचे आणि इथे आपल्याला मूर्त्या पाहायला भेटली. खूप छान असा आणि खूप मोठा असा परिसर आहे. मंदिरापासून थोडासा लांब आहे, पण इथे जर आलात तर तुम्हाला खूप छान आणि असं प्रसन्न असं वाटेल. तर आता एक छोटासा फेरफटका मारूया आनंदसागरमध्ये, पाहूया आपल्याला काय काय बघायला भेटते. आनंदसागर हे केंद्र श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्टतर्फे सुमारे 350 एकर जमिनीवर शेगाव येथे येणाऱ्या भक्तांसाठी आध्यात्मिक आणि मनोरंजन केंद्र म्हणून विकसित केले आहे. इथे मुलांना खेळण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी सुविधा आहेतच, तसेच स्वस्तात जेवण मिळण्याची सोयसुद्धा आहे. खुल्या थिएटरमध्ये दररोज सायंकाळी ध्वनिप्रकाश प्रदर्शन होते. आज बघूया आता आपण तर संध्याकाळी नाही आहेत, परंतु जर इथे तुम्ही जर सायंकाळी येणार असेल तर तुम्हाला हे आनंद घ्यायला मिळेल. बाकी आपण परिसर बघू शकता, खूप मोठा असा परिसर आहे आणि स्वच्छता ही तितकीच छान आहे. आनंदसागर परिसरात अनेक छोटे मोठे असे मंदिरेही आहेत. तसेच फिरण्यासाठी खूप असे प्रशस्त अशी जागा आहे. बघू शकता एकदम छान असा वारा सुटला, त्यामुळे मन असं एकदम प्रसन्न होऊन जातं. तर आता आपण यामध्येच असलेल्या एका मंदिराला आपण भेट देऊया. सर्वत्र असे फुलांच्या बागा. आता आपण चाललो आहोत ओम शिव मंदिर. तर शंकराच्या मंदिरात आपण जाऊन पाया पडूया. वाटेत असे काही शिल्प उभे केलेत, अजूनही काम बाकी आहे. जेव्हा हे पूर्णत्वास येईल ना तेव्हा खूप छान असं आपल्याला नजारा पाहायला मिळेल.
संत श्री गजानन महाराजांचे परमभक्त बंकटलाल यांना श्रींचे प्रथम दर्शन घडले होते. श्रींचे वास्तव्य लाभलेले हे बंकट सदन. ह्या सदनात श्रींची गादी, पादुका तसेच बंकटलाल यांचा आसनस्थ पुतळा व त्यांचे व्यवसायातील वस्तूंच्या साहित्याची प्रतिकृती या ठिकाणीच पाहायला मिळते. श्रीने या ठिकाणी असंख्य असा अवतार लीला केल्या आहेत. त्यामुळे हे बंकट सदन इथे सुप्रसिद्ध आहे.